हॅलो, नमस्कार मित्रांनो, नॅशनॅलिटी व DOMICILE certificate कसे काढावे मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला काही समजणार नाही. कोणते कागदपत्र व काय काय लावायचे मी सगळं पूर्ण माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर सर्च बॉक्समध्ये तुम्ही सर्च करायचं आहे एज व nationality certificate. बघा, हे आल्यानंतर इथे तुम्ही सर्च अशा प्रकारे तुमचं ओपन होईल. आवश्यक कागदपत्रे सांगतो मी तुम्हाला काय काय लागणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र काय काय आहे, शाळा सोडायचा दाखला. शाळा सोडायचा दाखला जर मुलगा अठरा वर्षाच्या कमी असेल तर वडिलांचा शाळा सोडायचा दाखला लागतो आणि मुलाचं bona fide certificate, Aadhaar card, ration card, बस एवढे चार डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहे. आधार कार्ड स्वतःचं, पाल्याचं, सेकंड बोनाफाईड सर्टिफिकेट, वडिलांचा शाळा सोडायचा दाखला आणि रेशन कार्ड, बस एवढेच. पुढे आल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म ओपन होईल. इथे तुम्ही तुमचं पूर्ण नाव, इथे कोणाचं येईल पूर्ण नाव अर्जदाराची तपशीलमध्ये व मुलगा जर अठरा वर्षाचे कमी असेल तर त्याचे वडिलांचे वडिलांचे नाव तुम्ही टाकून घ्यायचे. मराठीमध्ये पण तुम्ही टाकून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे तुम्ही नाव टाईप करून घेतल्यानंतर इथे येऊन तुम्ही पेस्ट करून घ्यायचं. वर्डमध्येच शक्यतो करायचं टाईप, मराठीमध्ये हे टाकलं मी. त्याच्यानंतर वडिलांच त्यांच्या वडिलांचे नाव, अर्जदाराच्या वडिलांचे नाव ते पण तुम्ही टाकून घ्यायचे. मराठीमध्ये पण सेम वर्डमध्ये तुम्ही मराठीत टाईप करून घ्यायचं नाव. मी अशा प्रकारे नाव टाईप करून घेतलंय. पुढे बघा आता काय प्रोसेस आहे, लक्ष द्या. जन्मतारीख टाकून घ्यायची, वय वगैरे बाकी सगळे मोबाईल नंबर जे मॅन्डेटरी ते सर्व भरून घ्यायचे. इथे मोबाईल नंबर टाकून घेतो मी. बघा, तुम्ही काय व्यवसाय करतात तिथे तुम्ही शेतकरी किंवा जे कामगार असेल ते टाकू शकता. अर्जदाराचे निवासाचे तपशील, पत्ता टाकून घ्यायचा. तुमचा जिल्हा निवडायचा, तालुका आणि तुमचं गाव. आणि पिनकोड. लाभार्थीसोबतचे नातं मुलगा, अठरा वर्षाच्या कमी असेल तर मुलगा आहे. इथं तुमचं अर्जदाराचे नाव मुलगा, बघा मी सिलेक्ट केलं. त्यानंतर कुमार, जे मुलाचं नाव असेल ते. अठरा वर्षाच्या कमी असेल तर असा फॉर्म भरायचा. अठरा वर्षाच्या जर जास्त असेल तर तुम्ही डायरेक्ट स्वतः लाभार्थीच्या नात्यामध्ये स्वतः ये. नंतर जन्मतारीख टाकून घ्यायची.
तुम्ही इथे केव्हापासून राहता तर तिथे हो करायचं. लाभार्थीची शैक्षणिक माहिती कोणत्या शाळेत वगैरे ते टाकून घ्यायचं. प्रवेश आणि सोडल्याचा दिनांक आणि ठिकाण हे टाकून घ्या. तर बघा, शाळा सोडल्याचं वर्ष आहे ना जास्त पाहिजे व प्रवेश वर्ष हे कमी पाहिजे, अशा प्रकारे मी जोडून घेतली. त्याच्यानंतर राज्यात जर बाहेरच्या राज्यात असेल तर हो करायचं, असेल तर नाही करायचं. तर आपण महाराष्ट्रातले तर नाहीच करणार. लाभार्थीची शैक्षणिक माहिती भरल्यानंतर बघा पुढे काय करायचं, असं भरून घ्यायचं. पूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही पत्त्यावर केव्हापासून राहतात ते टाकून घ्यायचे. दोन पंधरा वर्षापेक्षा जास्तच पाहिजे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एकदा इथं ओके केल्यानंतर काही चेंज नाही करू शकत. सबमिट झाल्यानंतर इथं तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, जे जे मी तुम्हाला सांगितले. बघा इथं मी आधार कार्ड, मुलाचा आधार कार्ड ज्याचा आपण काढतोय टाकून घेतो. इथं आधार कार्ड इन्फॉर्मेशनमध्ये सेल्फ हे झालं. परत ॲड डॉक्युमेंट्स करायचं. इथं तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला अठरा वर्षाच्या कमी असेल तर इथं वडिलांचा करायचा आणि इथं फादर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असं लिहून ॲड डॉक्युमेंट करायचे. बघा परत तुम्हाला ॲड डॉक्युमेंट करायचं. त्याच्यानंतर bonafide certificate, bonafide certificate upload करून घ्यायचं तुमचं. इथे लिहून टाकायचं बोनाफाईड सर्टिफिकेट आणि ॲड डॉक्युमेंट्स. ओके करायचं. बघा तुम्ही जोडलेलं कागदपत्र तुम्हाला इथे दिसते काय काय जोडलेलं आहे. त्याच्यानंतर तुमची शिधापत्रिका जोडून घ्यायची. शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड. रेशन कार्ड जरुरी आहे. हे चार कागदपत्र जोडल्यानंतर तुम्ही कंटिन्यूवरती क्लिक करून तुमची पूर्ण प्रोसेस होऊन जाईल. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर कागदपत्र अपलोड घे अपलोड केल्यानंतर पेमेंट करायचं. दोन ते दिवसात तुमचं DOMICILE certificate येईल.